नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनलायझरचं ॲप डाउनलोड करा. पार्थाचा बाण लागला उराशी आणि अजित पराजित झाली कासाविशी. मी जे शीर्षक दिलेलं आहे की अजित पवारांच्या आतापर्यंतच्या राजकीय कारकिर्दीमध्ये कितीतरी अडचणीचे प्रसंग आले, पण त्यांच्या त्यांच्या परीनं ते निभावलं. सिंचन घोटाळा झाला, धरणात मी जाऊन मुतू का असं जे त्यांचं वाक्य होतं, मग त्यांना पश्चाताप झाला आणि यशवंतराव चव्हाणांच्या पायाशी बसून कराडला प्रीतीसंगमावर त्यांनी उपोषण केलं. काय त्यांच्या अंतःकरणाची शुद्धी झाली मला माहिती नाही. त्याच्यानंतर जेव्हा देवेंद्र फडणवीस बरोबर काय 80 दिवसाचं ते सरकार, 2.5 दिवसाचा गणपती जयंत पाटलांच्या भाषेमध्ये, त्याच्यामध्ये मी पुन्हा येईन म्हणून देवेंद्र फडणवीसांची टिंगल करताना सगळ्यांना बरं वाटलं, पण कोणाची हिंमत झाली नाही अजित पवारांवरती काही बोलायची. तेव्हा अजित पवार त्या सरकारमध्ये होते, त्याच्यातून ते निभले. पुन्हा सरकार दुसरं स्थापन झालं, त्याच्यात ते परत ते उपमुख्यमंत्री झाले. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे बाहेर पडले. एकनाथ शिंदे बाहेर पडून वर्षभराच्या नंतर अजित पवारांना साक्षात्कार झाला की आता आपलं काही खरं नाही, आपण परत जायला पाहिजे तिकडं. परत तिकडे गेले, परत उपमुख्यमंत्री झाले. परत 2024ला सरकार निवडणुका झाल्या, सरकार स्थापन झालं, त्याच्यामध्ये परत हे उपमुख्यमंत्री. म्हणजे गेल्या 15 वर्षामध्ये इतक्या कोलांट्या उड्या मारून आपलं पद, आपलं उपमुख्यमंत्री पद वाचवण्यामध्ये जे अजित पवार यशस्वी ठरले होते, त्या अजित पवारांना आता घरका भेदी लंका ढाय असं म्हणतात, तेव्हा पोराच्याच प्रतापामुळं आता राजीनामा द्यायची वेळ आलेली आहे. आणि आम्ही तर स्पष्टपणे मागणी इथं करतो आहोत, कुठलाही संदेह न ठेवता एकनाथ खडसेवरती जी कारवाई झालेली होती ते त्या जमीन व्यवहारात अडकले होते, त्याच पद्धतीनं अजित पवार सुद्धा पोरासाठी त्यांनी नियम डावलून ही 41 का 44 एकरची जी खरेदी किंवा जो व्यवहार झालेला होता किंवा जो करार झाला होता, जो आता रद्द ठरला आणि त्या जमिनीचे व्यवहार सगळे रद्द ठरले, त्याच्यासाठी त्यांनी राजीनामाच द्यायला पाहिजे. ते जे न्यायशास्त्री आपल्या इकडं ह्याच्यातलं जे प्रकरण आहे ना <clears throat> Ramshastri प्रभुणेंचं, की देहांत प्रायश्चित्याशिवाय दुसरं त्याला हेच नाही असं जे तेव्हा ठासून म्हणतात, तसं राजीनामा दिल्याशिवाय कुठलाही पर्याय नाही अजित पवारांना. ज्यांना कोणाला अजित पवारांची भलामण करायची आहे त्यांची बाजू लावून धरायची आहे, ज्यांना कोणाला ह्या निमित्तानं सत्ताधाऱ्यांवरती टीका करण्यापासून वाचवायचे ते त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये अजित पवार दोषी आहेतच. प्रत्यक्ष त्यांनी पदाचा फायदा घेऊनच आपल्या पोराला हे सगळं करण्यासाठी प्रोत्साहन दिलं, किंबहुना त्यांच्या आशीर्वादामुळेच हे झालेलं आहे.
याच्याशिवाय होऊच शकत नाही. आम्ही वारंवार जेव्हा सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे असं प्रत्येक क्षेत्रात म्हणतो, ते इथं पण लागू पडतं. हे सरकारसुद्धा त्याच गुणाचं आहे. तुम्ही इतकी डोळेझाक केलीच कशी? आणि आता सगळे हे उलटल्याच्या नंतर आम्हाला काही माहिती नाही, आम्ही ते रद्दच केलंय असं कातडी बचाव धोरण घेत असतील तर ते अतिशय चूक आहे. हा मानभावीपणा आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये हा या सरकारवरती ठपका आहेच आहेच आणि याच्यासाठी अजित पवारांचा राजीनामा घेतलाच पाहिजे. मुळात ही सगळी प्रक्रिया काय घडली तुम्ही ते लक्षात घ्या. हीच म्हणजे केवळ हे पार्थ पवारचं जे प्रकरण आहे ना, हे फक्त केवळ हिमनगाचं टोक का इतकुसा कण आहे फक्त. मुळात हे सगळे जमिनीचे व्यवहार जे आहेत ना, हे सगळे सरकारने आपल्या बुडाखाली दाबून ठेवलेले आहेत. एखादी जमीन रिझर्व्ह केली जाते, राखीव ठेवली जाते आणि सरकारी कोणी त्याच्यामध्ये म्हणजे सरकारी अधिकारी असोत, त्याच्यानंतर हे राजकारणी असोत, यांनी बरोबर प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या एखाद्या बिल्डरला किंवा एखाद्या विकासकाला, डेव्हलपरला हाताशी धरून त्याच्यावरचं रिझर्वेशन उठवलं जातं, ती नागरी वसाहत म्हणून केली जाते आणि त्या ठिकाणी इमारती उभे राहतात. हे रातोरात कसं काय बदलतं? एखादा खरंच चांगलं काम करणारा व्यावसायिक आहे, विकासक आहे, डेव्हलपर आहे, त्यांना समजा एखादी जमीन मागितली तर सरकार देतं का? ते देत नाही. किंवा एखाद्यानं असा प्रयत्न केला तर त्या जमिनीवरती ग्रीन काहीतरी ते हे टाकतात, ते ग्रीन झोन म्हणतात, रिझर्वेशन टाकतात, बस बमलत त्याचं आयुष्य संपतं, पण त्याच्यावरचं रिझर्वेशन उठत नाही आणि त्यावरती बांधकाम होत नाही. हे जे सगळे जमिनीशी निगडीत व्यवहार आहेत ते सरकारच्या बुडाखाली अडकलेले आहेत. त्याच्यामुळं सगळे भ्रष्ट सरकारी अधिकारी आणि राजकारणी यांचं संगम, सरकार कुठल्याही पक्षाचा असो, मी परत तुम्हाला सांगतो, उलट काँग्रेसनी तर फार मोठ्या प्रमाणामध्ये ही सगळी संस्कृती स्वीकारलेली आहे. काँग्रेसचं धोरणच असं होतं की सहकारी साखर कारखाने, मागच्याच व्हिडिओमध्ये, कालच्याच व्हिडिओमध्ये मी त्याचा उल्लेख केलेला होता, हे यांच्या ताब्यामध्ये कसे होते. शिक्षण संस्था सरकारी अनुदानाच्या, पतपेढ्या, दूध सोसायट्या, क्रेडिट, सगळं तुम्ही बघा, सगळं सरकारच्या ताब्यामध्ये ठेवायचं, सरकारकडे त्याचं दावं बांधायचं, म्हणजे आपोआपच ही सगळी जनावरं त्या गोठ्यामध्ये बांधलेली राहतात. आणि थोडंसं जरी त्या दाव्याला हिसका दिला की झक मारत हे जे काही ज्याला कोणाला वाटतं की आपण स्वतंत्र आहोत कुठले निर्णय घेण्यास किंवा कारभार करण्यात, तेव्हा ते सरकारी अधिकारी आणि राजकारण्यांनी ते दावं ओढलं की हे सगळे गपचूप होतात. हे सगळं वारंवार दिसून आलेलं आहे आणि काँग्रेसच्या काळामध्ये हे कल्चर वाढलं. आणि असे जे जागोजागचे जमीन सम्राट, साखर सम्राट, शिक्षण सम्राट हे सगळे तथाकथित सरकारी पैशावरती पोसले गेलेत आणि त्यांच्या आधारावरती पक्ष स्थापन करायचा हे ते सगळं रॅकेट आहे. आज भारतीय जनता पक्षाला त्यांच्या कुठल्या राजकीय स्वार्थासाठी का होईना अजित पवारांना जवळ करावं वाटलं, त्यांनी ते केलं. आता ते असं गळ्याशी आलेलं आहे.
आता तो निर्णय गळ्याशी यासाठी आलेला आहे की जी अतिशय भ्रष्ट अशी व्यवस्था याच अजित पवारांवरती याच देवेंद्र फडणवीसांनी विरोधी पक्षनेते असताना किती प्रचंड प्रमाणात आरोप केले होते. सत्तेसाठी त्यांच्या गळ्यात गळा घातला, त्याचे परिणाम आता दिसत आहेत. प्रत्यक्ष त्यांच्या घरात त्यांच्याच पोराने याचा फायदा घेत ही जी जमीन सरकारी जमीन जी लाटण्याचा प्रकार केला तो तर निंदनीय आहेच आहे, पण ह्याला तुमचा शुभ आशीर्वाद आहे असं म्हणावं लागतं शेवटी. आता तो व्यवहार शेवटी जनरेट्यामुळं म्हणा किंवा बातम्या आल्यामुळे केला, हा एक पाऊल आहे फक्त. अजित पवारांचा राजीनामा घेतल्याच्या नंतरच तुम्ही याच्यापासून स्वतःला तुमची सुटका करून घेऊ पाहत आहात हे दिसेल, किंवा तुमचा हेतू हे सगळं स्वच्छ करायचं भ्रष्टाचारात दिसेल, अन्यथा तुम्ही पण त्याचे लाभार्थी आहात. आज सगळ्या राजकारण्यांच्या बाबतीमध्ये हे होऊन बसलेलं आहे की हे जे सगळे नियम केलेले असतात ते नियम त्यांना नसतात फक्त. सर्वसामान्य पातळीवरती कुठल्या उद्योजकाला जमीन पाहिजे असेल MIDC भागामध्ये, याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये त्याच्यातले भ्रष्टाचार आहेत सगळे. हे सगळं जेव्हा एखाद्या कुठल्याही म्हणजे उद्योजकाला उद्योग करणं मुश्किल होऊन बसावं आणि त्यांनी पूर्णपणे कंटाळून शेवटी त्याचा नाद सोडून द्यावा किंवा कुठल्या तरी राजकीय माणसाला किंवा भ्रष्ट सरकारी अधिकाऱ्याच्या पोराला पार्टनर म्हणून घ्यावं आणि मग त्याच्यातून सोल्युशन काढावं, ही सर्रास आढळणारी गोष्ट आहे आपल्याकडे. हे सगळे जागोजाग यांनी MIDC स्थापन केला, का नाही त्या ठिकाणी काही उद्योग सुरू झाले हो? नुसत्या जमिनी लाटलेल्या आहेत. जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक किमान, खरं तर तालुक्यामध्ये पण मी जबाबदारीने एक वाक्य वापरतो की जिल्ह्यामध्ये MIDC area स्थापन केलेला. काय झालं त्या ठिकाणचं? कितीतरी ठिकाणचे जे शेतीचे वरती आधारलेले उद्योग होते, जसं आमच्याकडे होतं सूतगिरणी होती, झालं त्याचं काय वाटोळं व्हायचं ते सरकारी पातळीवरती असल्यामुळे परभणीला माझं जे मूळ गाव आहे त्या ठिकाणी झालं त्याचं वाटोळं झालं, कारण की ते सरकारी पातळी होती, सहकारी कारखाना, त्याचं काय होणार आहे पुढचं? प्रत्येक ठिकाणचे ज्या सगळ्या औद्योगिक वसाहतीच्या नावाखाली तुम्ही ज्या स्थापन केलेल्या होत्या त्या ठिकाणी प्लॉट पाडले, रस्ते केले, वीज दिली, पाणी दिली. पण हे सगळ्या ज्या जमिनी आहेत त्या खऱ्याखुऱ्या उद्योजकाला किंवा ज्याला काही करायचे त्याला न देता तुम्ही अशा पद्धतीनं भ्रष्टाचार करून त्याचं वाटप केलं. त्यांना काही उद्योग करण्यामध्ये रसच नव्हता, फक्त त्या जमिनीचे व्यवहार करण्यामध्ये रस होता. काही ठिकाणी याच सगळ्या औद्योगिक वसाहतींमध्ये घेतलेल्या जमिनीवरती गृहसंकुलं उभी राहिलेली, ह्या छत्रपती संभाजीनगरची गोष्ट आहे. मग तुम्ही त्या जागा काय हाऊसिंगसाठी घेतलेल्या होत्या आणि तेही खाजगी डेव्हलपरने, विकासकांनी त्या जमिनी घेऊन त्याच्या ठिकाणी घरं बांधले. कुठल्या नियमामध्ये बसतंय? आणि ती जमीन उद्योजकासाठी पाहिजे म्हणून सरकारने अधिग्रहित केलेली होती. लँड ॲक्विजिशनचा जो कायदा आहे ना, त्याच्या विरोधामध्ये आम्ही आजही लढतो आहोत. सगळ्यात भ्रष्ट असा की सरकारला जर एखादी जमीन पाहिजे, सध्या शक्तीपीठसाठी चालू आहे आणि जे शक्तीपीठसाठी बोंबलत आहेत त्यांनी याचं उत्तर द्यावं.
सरकार प्रत्यक्ष एखादं सरकारनी रस्त्यासाठी, धरणासाठी, रेल्वेसाठी जमिनी घेणं आपण समजू शकतो. उद्योजकासाठी सरकारने जमिनी का खरेदी करायच्या आणि त्या खरेदी करून त्या ठिकाणी तो उद्योजक उद्योग करतो की नाही हे माहीत नाही, पण त्या जमिनी लाटायचे. म्हणजे सरकारकडून, शेतकऱ्याकडून तुम्ही फुकटात जमिनी लाटल्या आणि त्या जमिनीनंतर बिल्डरला विकून त्या ठिकाणी घरं उभे राहिले. हा सगळा भ्रष्ट प्रकार, जे सगळी सरकारी व्यवस्था जी आहे म्हणून जी किडलेली व्यवस्था आम्ही म्हणतो, ते इंग्रजांच्या बाबतीत म्हणायचं ना, गोरा इंग्रज गेला आणि काळा काळा इंग्रज बसला, म्हणजे बाकी काहीच फरक पडला नाही. महात्मा गांधींना पत्रकारांनी विचारलं होतं, मी फार वारंवार त्याचं उदाहरण देतो, तुमच्यामध्ये जवाहरमध्ये नेमके मतभेदाचे, जवाहरलाल नेहरूमध्ये मतभेदाचे काय मुद्दे आहेत? महात्मा गांधींनी जे दिलेलं उत्तर आहे ना, ह्या सगळ्या व्यवस्थेचं ते त्याच्यामध्ये प्रतिबिंब दिसतं. महात्मा गांधी म्हणाले की या भारतामध्ये इंग्रज राहिला तरी मला चालेल, पण इंग्रजाची नीती नाही राहिली पाहिजे. आणि जवाहर मात्र या ठिकाणाहून इंग्रज घालवायला बसलेला, इंग्रजाची नीती राहिलेली त्याला चालेल. केवळ महात्मा गांधी नाही, राम मनोहर लोहियासारख्या समाजवादी नेत्यांनी असा आरोप केलेला आहे तेव्हा की काँग्रेस अंतर्गत समाजवादी पक्ष होता, बाहेर पडलेला नव्हता. महात्मा गांधीच्या हत्येनंतर लोहिया असं म्हणाले होते की जवाहरची सत्ता लालसा प्रचंड आहे, आता आपण काँग्रेसमध्ये राहून जी समाजवादी धोरणं आपल्याला अपेक्षित आहेत ती राबवू शकत नाहीत, आपल्याला बाहेर पडून स्वतंत्र समाजवादी पक्षाची स्थापना करावी लागेल. महात्मा गांधीच्या निधनानंतर 6 महिन्यांनी समाजवादी पक्ष काँग्रेसमधून बाहेर पडून वेगळा स्वतंत्र पक्ष म्हणून त्याची स्थापना झाली. त्याला कारण नेहरूंची ही धोरणं आहेत. सगळं सरकारने ताब्यामध्ये घ्यायचं, सरकारी अधिकारी आणि राजकारणी यांचं त्याच्यावरती आधिपत्य यायचं, आधिपत्य स्थापित करायचं आणि गावोगाव अशा पद्धतीचे आपले पंटर तयार करायचे ज्यांच्या जीवावरती आपल्याला पक्ष स्थापन करता यावं. त्या सगळ्या विकृतीला आलेलं फळ म्हणजे हे पार्थ पवारचं प्रकरण आहे. नशीब सरकारने ते करार रद्द केला. आता इथून पुढची पायरी म्हणून अजित पवारांचा राजीनामा घेतल्याच गेला पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.